आई हा दोन अक्षरी शब्द म्हणजे वात्सल्य, ममता, जिव्हाळा, घराचं मांगल्य आणि कशातही मापता न येणारं प्रेम म्हणजे आई. पण आपल्याच मुलाच्या नावापुढे आईचं नाव लागत नाही अशी खंत आजवर अनेकांनी व्यक्त केलेली. मात्र आता राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयानुसार सर्व शासकीय कागदपत्रांमध्ये आता आईचं नाव लिहिणं हे बंधनकारक असणार आहे आणि याची सुरुवात ही राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी स्वतःपासून केली आहे. इतकंच नाही तर सोशल मीडियावर सुद्धा सामान्य नागरिकांपासून ते राजकीय नेत्यांपर्यंत सर्वांनीच या निर्णयाचं स्वागत केलंय. नेमका या निर्णयाला महाराष्ट्रात कसा प्रतिसाद मिळतोय पाहूयात. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. राज्याच्या चौथ्या महिला धोरणात करण्यात आलेल्या तरतुदींनुसार यापुढे प्रत्येक शासकीय कागदपत्रांवर वडिलांसोबत आईचं नाव लिहिणं हे बंधनकारक करण्यात आलंय. यामध्ये जन्म प्रमाणपत्र, शाळेची कागदपत्र, ओळखपत्र जसं की आधार कार्ड आणि पॅन कार्ड, त्याचबरोबर मालमत्तेची कागदपत्र अशा सर्व सरकारी कागदपत्रांवर इथून पुढं आईचं नाव हे अनिवार्य असणार आहे. याची सुरुवात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजित पवार यांनी स्वतःपासून करण्याचा निर्णय घेतलाय. आई नावाची शिदोरी सरत नसली तरी प्रत्येकासोबत नक्की उरावी यासाठी राज्य शासनानं घेतलेला हा एक पथदर्शी निर्णय असून त्याची सुरुवात आम्ही आमच्यापासून करत आहोत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या नावाच्या पाट्या या बदलल्यात. याशिवाय इतरही राजकीय नेत्यांनी आपापल्या नावापुढे आईचं नाव लिहिण्यास आता सुरुवात केली आहे. आपापल्या सोशल मीडिया हँडलवर सुद्धा अनेकांनी आईचं नाव लिहिण्याला सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे सामान्य नागरिकांनी सुद्धा आपल्या सोशल मीडियावरचं नाव हे बदललं असल्याचं आता पाहायला मिळतंय. अनेकांनी आपल्या नावापुढे आईचं नाव जोडत सरकारच्या निर्णयावर आनंद व्यक्त केलाय. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या नेतृत्वाखाली हे चौथं महिला धोरण आणण्यात आलंय. त्यामुळे त्यांचंही सर्वत्र कौतुक होताना पाहायला मिळतंय. इतकंच नाही तर सध्या सोशल मीडियावर आधी ती असा ट्रेंड सुद्धा पाहायला मिळतोय. अनेकांनी आपल्या नावात आईचं नाव ऍड करताना आधी ती असा हॅशटॅग सोशल मीडियावर यूज केलाय. विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे तसंच राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली चाकणकर यासारख्या अनेक नेत्यांनी सुद्धा आधी ती हा हॅशटॅग फॉलो केलाय. तर शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी सुद्धा आपला एक जुना व्हिडिओ शेअर करत आपण मंत्रिपदाची शपथ घेतानाच आईच्या नावाचा उल्लेख केला होता असं सांगितलंय.
आई म्हणजे सर्वस्व, जिचं नाव घेताना छाती अभिमान आणि गर्वाने फुलून जाते असं व्यक्तिमत्व, असं कॅप्शन जयंत पाटलांनी दिलंय. जयंत पाटलांनी शेअर केलेला हा व्हिडिओ हा 2019 साली ज्यावेळी राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं तेव्हाचा आहे. म्हणजेच सरकारच्या निर्णयाआधीच आपण आपल्या आईचं नाव लावण्यास सुरुवात केली असल्याचं जयंत पाटलांनी यातून दाखवलंय. दरम्यान अनेकांनी आपल्या नावापुढे आता आईचं नाव लावण्यात अभिमान वाटत असल्याच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावर देत समाधान सुद्धा व्यक्त केलंय. त्यामुळे सरकारच्या या निर्णयाला आता चांगलाच प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. तर सरकारच्या या निर्णयावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.